बघा, खास मेनू चालू केलेला आहे. कांदे, मिरची, टोमॅटो चिरलेलं आहे. फक्त ह्या गाड्याचा थोडासा अवघड आहे.
काय नाही बाहेर.
सगळं क्रेडिट आता गोटे भाऊकडे चाललंय. हे आमच्या किराणातून बघा, हे काय केलेलं आहे. चिकन, 4 किलो चिकनवर बिर्याणी.
पण दोन आणलेले आहे.
हे आता पाणी तापवायचं काम चाललंय. हे आमची सगळी टीम इथं उभा आहे. ते गोट्या भाऊ टाकतायत. कोणते कोणते धनिया पावडर.
धना.
अजून गोट्या सांग कोणती. ही काय आहे?
ते खोबऱ्याच किस आणलेला आहे.
खोबऱ्याच किस.
हळद, मीठ.
हळद, मीठ.
लसूण पेस्ट.
लसूण पेस्ट. भरपूर मटेरियल आहे इथं. सुहाना.
सुहाना.
सुहाना मसाला आहे.
सुहाना.
गरम पाणी ओतलेलं आहे. आता त्यामध्ये एक एक सगळं मटेरियल टाकले जाईल. त्याला तेल ओतलेलं आहे. आता ते गरम करायचं. त्यामध्ये आम्ही काही चिकन फ्राय करणार आहे. हे आता आलाय कांदा.
भाऊ, हॅलो.
कांदा कापून.
बस कुठे एवढा.
आता काय करायचं?
आतापर्यंत रानात बनवलं. फर्स्ट टाइम असं तू ट्रिपला आल्यानंतर आमच्यासोबत बनवतोय. म्हणजे तू या अगोदर पण बनवलंय, पण मी आज स्वतः तुझ्यासोबत पहिल्यांदाच आहे.
रानात किती वेळा होता?
रानात तेच म्हणलं, रानात भरपूर वेळा बनवलं ना.
आता पहिल्याच वेळेस.
आता ट्रिपला आले पहिल्यांदा.
ट्रिपला पहिल्याच वेळेस आहे, हा.
ऋषी भाऊकडे एक काय अरेंजमेंट दिलेली भरपूर.
माझ्याकडे नाही काय अरेंजमेंट, मी फक्त भांडे घासायला ठेवलं होतं गडी.
जे हाताला येईन ते करायचे.
मग काय करायचं सर, कसं असतं, आपल्याला करायचं म्हणलं, आपल्याला खायचं म्हणलं, आपल्याला करावं लागणार आहे काहीतरी.
करावं लागेल ना. आता हे बघ
उपाशी मारीन तसं ह्यो आपल्या आम्हाला.
हा, आता बघ ना, एवढं हळद टाकली, मसाले टाकायला चालू केलेले आहेत.
ह्यो म्हणेन जीवच नका तुम्ही.
नाही नाही, असं नाही म्हणणार.
काम नाही करायचं म्हणलं.
असं कधीच नाही म्हणणार होतो.
नाही, बरोबर साहेब.
एक नंबर असा फ्राय होता आताच.
वास तर असा भारी येतोय ना सर.
यायला लागला ना. कोशिंबीर टाकलेली.
नाही.
यामध्ये मीठ.
मीठ मापात.
एकटाच आचारी जबरदस्त असा भाऊंचा सपोर्ट त्याला.
त्याच्यापासून त्याच्याकडून असं मीठ चुकत नाही, तिखट चुकत नाही.
काय जजमेंट ही कसलं चुकलं जाणार नाही. बघ किती टाकायचं आता हे बघा.
किती टाका सगळं ना? होतो का असं? भाऊ, हॅलो.
तिकडे जाऊन बघा, तिकडे पलीकडे. पैसे पण पलीकडे जाऊन.
एक नंबर.
बघितलं का हे टेक्निक?
हे टेक्निक.
कराय सर, आहे का नाही टेक्निक?
एक नंबर.
आपल्याला तर कधी नसतं जमलं.
ते पप्पू, तुला मोकळं करायला सांगितलं मी ते प्लेट. पप्पू,
ऋषी, इकडून ये, प्लेट मोकळी करू.
प्लेट मोकळी करायची. काय करू? प्लेट मोकळी कर सगळी.
ते
म्हणजे काय करू नेमकं?
हिरव्या पंतरवाळ्यावरती हे बाकी सगळं मटेरियल काढून ठेव.
ओके.
कांदा एवढाच करायचा आहे का सर? कांदा एवढाच करायचा आहे?
कांदा हा बस.
ती नंतर बघा ना पट्टी तुम्ही, हे बघा ना आधी काढा.
कांदा चिरायचा एवढं बस. संदीप भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे यावर?
काय नाही, चांगलं नियोजन चाललंय.
हा.
चांगलं नियोजन चाललंय, मस्त वास येतोय.
बघ, स्मेल आलेला आहे आता संदीपला मस्त असा. मामा खुश आहेत भाच्यांवरती.
भैया, पानी होना तो इधर चलो जल्दी, वो बंद हो जाएगा पानी पीने का.
उकडायला ठेवलेलं आहे थोडंसं झाकण. गोटू भाऊनी सगळा मसाला एकत्र केलेला आहे. हा सगळा बिर्याणीसाठी मसाला आहे. इथं तुम्हाला बाकीचे मसाल्यांचे पुढे दिसतील, आंबारी, सुहाना, ही पत्ती, सगळं टाकायचं काम एकत्र करून ही प्रोसेस आहे.
धर यार, हाडूक धर.
एक एक सेपरेट टाकण्याची गरज नाही. एकदम मस्त मध्ये त्यांनी प्रोसेस चालू केलेली.
इधर घाल त्याने.
ओढून घे की भाऊ.
ही वाताची प्रोसेस चालली.
माप घे ना, माप घे ना.
हे व्हेजवाल्यांना पार्सल आणले
टाकावं लागेल.
बिर्याणीसाठी. आतापर्यंत सुकं केलंय खाली, शिजवून घेतलेलं आहे सगळं.
पेपरवर ठेव ना ते, हे बाजू सोड त्याच्यात.
गावरान खोबरं टाकू. झाला एक 15 वेळा लागेल अजून.
काय काय आलंय ते काय काय?
ऋषी, त्याच्यात हात नको घालू.
मी गोट्या भाऊचा भरपूर फॅन आहे, कारण की तो एक नंबर आचारी.
डाळ आहे ती, भाजी नाही.
त्यांच्या घरातूनच सगळे जवळजवळ आचारी आहेत. त्याच्यामुळं कोणाला जर सुपारी द्यायची असेल तर नक्कीच द्या, मला कॉन्टॅक्ट करू शकता. गोट्या किती जणांचा स्वयंपाक असं बनवू शकतो? किती जणांचा असं बिर्याणी वन टाइम बनवू शकतो असं?
काय अडचण नाही, 500 ते 1000 माणसं बनवू शकतो.
बनवू शकतो.
हा, काय अडचण नाही.
विषय आता क्लोज झालेला आहे एकदम. तुम्ही मॅटर सॉल्व्ह करून घ्या. बघा, बापरे, राईस पण आणलेला आहे. हे मटेरियल भरपूर आलेलं आहे.
ह्याच्यानंतर रे
ही आम्ही आंध्र प्रदेशमध्ये आहेत.
जेव, ऐक ना, जेवायला बसतो मी तुला एक 10 मिनिटात फोन करतो रिटर्न.
वड्या भात लय तांदूळ लय नको टाकू. का नाही, 1.5 किलो टाकणार फक्त.
अरे थोडा.
इतका सूप आवडलाय, ते सूप घ्यायची तयारी ठेवली त्यांनी. सूप कशामुळे? सर्दी होत नाही, घसा नीट राहतो.
सगळं ओके राहतं, मिठाला पाणी ना डायरेक्ट.
हा.
काय केलं सर? सर, आता काय केलं?
हे भावना.
भाऊराव, काय केलं आता? हा.
तडका दिला आहे मिठाच्या पाण्याचा.
लय टेस्ट केलं का काय? हा.
तिकडं घात घाला होता मस्त.
नाही नाही.
मसाला बिसाला टाकून हे केलंय.
ओके सर, आता ह्याच्यानंतर प्रोसेस काय आहे?
कोथमीर टाक, निम्मे निम्मे टाकते.
बघत राहा आता फक्त ते कसे कसे करतात.
काय टाकतो भाऊराव?
माणसाचा आचार्य प्रश्नच नाही विचारायला पाहिजे.
यार, मला शिकवा ना तुम्ही थोडंफार.
कोथिंबीर घ्या.
जर मला सांगितलं कोणी बनवायला, तुला येतंय का, मग मी म्हणलं पाहिजे भाऊ येतंय मला.
बस, पाहिलं दही जवळ असतं ना का? ठीक आहे, दही ना.
नको, इथे मोकळे बोलतो.
उद्या.
शेवटी फायनल बिर्याणीचं आता शेवट फायनल पोझिशन चाललेली, उकळत आलेलं आहे सगळं. पलीकडे उकड केलेली.
सुक्क करायचं अजून.
हा.
सुक्क करायचं.
करायचं ना.
10 मिनिटं काय नाही.
सुक्क कसं?
सुक्क मसाला काढून फ्राय फ्राय.
मसाला काढून ठेव.
मसाला, खोबरं.
बरं बरं ती बिर्याणी बनताना थोडंसं मनोरंजन आहे. आम्ही स्पॉटला थांबलोय. सागर भाऊ मी लीडर आहेत त्याचे. आता सागरची जस्ट सुट्टी झालेली, त्यामुळे वृक्षावर थोडीशी पिसणी आलेली. आणि ही पलीकडच्या बाजूला बघा, बिर्याणी बनते आमची इकडे या बाजूला.
हे दिवस निघून जातील सर.
हे दिवस असेच येवो, असे दिवस चांगले चांगले येत जाऊ. आता गोटे भाऊनी या स्पेशल उकडचा फ्राय बनवायचं चालू केलेलं आहे.
पळी पळी थोडीशी.
किस टाकलेला आहे त्या खोबऱ्याचा. आमची उकड तयार झालेली आणि या बाजूला बिर्याणी बघा. ही दोन्ही पण तयार झालेले आहे. आता मी माझा व्हिडिओ थांबवतो. हे आमचे आता एक एक जेवण तयार चालू आहे. हा, पण फुल तयारीत आहेत.
एक पीस खातो.
खा खा, नक्की खा. आवर्जून तुम्हाला भाच्यानी पहिल्यांदा तुमच्यासाठी स्पेशल बिर्याणी बनवली, मामा भाचे.